आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या शिक्षकावर बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसडी रोडवरील एका वसतिगृहात शिक्षण घेत असलेल्या 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शिक्षकानेच अत्याचार केल्याची घटना 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली असून बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरी येथील कौसडी रोडवर वसतिगृह आहे. या ठिकाणी निवासासह ज्ञानदानाची सोय असल्याने अनेक पालकांनी आपल्या मुलामुलींना शिक्षणासाठी ठेवले आहे. परंतु वसतिगृहातील एका 11 वर्षीय मुलीस शिक्षकांनी फुसलावून अत्याचार केल्याची घटना 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 3 वाजेच्या सुमारास घडली. पीडित अल्पवयीन मुलीने अत्याचाराची घटना आपल्या आईवडिलांना सांगितली. पीडित मुली ही आईवडील यांच्या समक्ष त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर 265/2024, कलम 75(1)(2) भारतीय न्याय संहिता व सहकलम 9 FMN 10 POCSO अंतर्गत बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिल मागितल्याच्या कारणावरून व्यवस्थापकास मारहाण. परभणी शहरातील गंगाखेड रोडवरील सुची हॉटेल येथे जेवण केल्यानंतर व्यवस्थापकाने संबंधितांना बिल मागितले. तू आम्हाला बिल मागतो का, असे म्हणत हॉटेल व्यवस्थापकास आणि त्यांच्या भावाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. हॉटेलच्या काचा फोडून 5,000 रुपयांचे नुकसान करण्यात आले. सदर घटना 24 नोव्हेंबर रविवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी 25 नोव्हेंबरला कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गगन जयस्वाल यांनी तक्रार दाखल केली आहे की फिर्यादी हे गंगाखेड रोडवरील एका हॉटेलवर व्यवस्थापक म्हणून कामाला आहेत. त्यांचा भाऊ मदतनीस म्हणून याच ठिकाणी कामाला आहे. 24 नोव्हेंबर रोजी रात्री काही ग्राहक हॉटेलवर आले. त्यांनी ऑर्डर दिले. जेवण झाल्यानंतर व्यवस्थापकाने संबंधितांना बिलाची मागणी केली. यावर त्यांनी बिलाची रक्कम देत नाही, तुम्हाला काय करायचे कर, असे म्हणत धमकी दिली. बिल मागितल्यावर शिवीगाळ केली. तसेच हॉटेलच्या खिडक्यांचे काच फोडून 5,000 रुपयांचे नुकसान केले. या प्रकरणी हरजीत सिंग, विक्रम सिंग जुन्नी, लखन सिंग, निहाल सिंग टाक, गोरा सिंग, गुरुबचन सिंग दुधानी या तिघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मांग स्मशानभूमीवरचे अतिक्रमण हटवा, अन्यथा मसन आंदोलन.
परभणी जिल्हा प्रशासनास लाल सेनेच्या वतीने आज दिनांक 26 नोव्हेंबर मंगळवार रोजी निवेदन सादर करण्यात आले असून दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पालम तालुक्यातील मौजे चाटोरी या गावात पत्रक क्रमांक 84 NLW 52 दिनांक 19/3/1990 गावठाण विस्तार योजना मौजे चाटोरी अन्वये तहसीलदार आदेश क्रमांक 84 गावठाण क्रमांक 31 गंगाखेड दिनांक 4/6/1990 अन्वये 24 शेतकऱ्यांची जमीन संपादित करून त्यांना मावेजा दिला होता आणि मावेजा दिल्याच्या नंतर त्याच्या खात्यावरील जमीन वजा केली होती. या संदर्भात तलाठी सज्जा चाटोरी यांच्याकडे फेर क्रमांक 1934 अन्वये नोंद झालेली आहे. याच फेर क्रमांक 1934मध्ये वाटप जमीन व मांगलोक स्मशानभूमीसाठी जमिनीची नोंद आहे. सदरील जमीन ही 54/1 मधील 35R जमीन संपादित केलेली आहे. परंतु संपादित केलेली जमीन तलाठी व संबंधित अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून 54/1 मधील संपादित शेतजमीन इतर लोकांनी आपल्या नावे करून घेतली. ज्या हेतूने शासनाने गावठाण विस्तारासाठी जमीन संपादित केली होती, करिता 54/1 मधील मांग समाजाची स्मशानभूमी मुक्त करून संरक्षण भीत बांधून द्यावी, अन्यथा दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर लाल सेनेच्या वतीने मसन आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर comrade Ganpat Bhise, comrade Uttam Gore, comrade Ashok Ubade, comrade Avinash More, comrade LD Kadam, Ganesh Gaikwad, Subhash Gaikwad, Gangadhar Gaikwad, Keshav Gaikwad, Sheshrao Gaikwad, Balaji Gaikwad, Mahadev Gaikwad, Kishor Kamble यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून माधव कदम यांचे साकडे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी पालम येथील महारुद्र हनुमान मंदिर येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव कदम यांच्यासह परभणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने साकडे घालण्यात आले. त्यानंतर महाआरती करण्यात आली. राज्यात मागील 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी, कष्टकरी तसेच लाडकी बहीण योजना, ज्येष्ठ नागरिकांना अशा अनेक योजना सुरू करण्यात आल्या. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला 220 जागा देत बहुमताने निवडून दिले आहेत. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी पालम तालुक्यातील महारुद्र हनुमान मंदिरात साकडे घालण्यात आले. यावेळी सुरेश जाधव, माधव कदम, प्रकाश कराडे, भाऊसाहेब पौड, भानुदास कराडे, सतीश शिंदे, काशीनाथ रोकडे, लक्ष्मण कदम, संदीप ढगे, दत्तराव दिवटे, भारत पोड, भगवान ढगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान वाटप. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान लिहून देशाला सुपूर्द केले. यानिमित्त आज देशात 75वा अमृत महोत्सवी संविधान दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त माजी महापौर अनिता सोनकांबळे व रवी सोनकांबळे मित्र मंडळाच्या वतीने आज दिनांक 26 नोव्हेंबर मंगळवार रोजी परभणी शहरातील दर्गा रोड परिसरात पाल ठोकून राहत असलेल्या आदिवासी समाजातील गरीब नागरिकांना संविधानाचे वाटप करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये दिलेल्या हक्क आणि अधिकाराची माहिती आदिवासी समाज बांधवांना देण्यात आली. याचबरोबर सध्या थंडीचे दिवस असून उघड्यावर वास्तव्यास असलेल्या या आदिवासी समाजातील लहान मुले, महिला यांची थंडीपासून बचाव व्हावा या उद्देशाने त्यांना रबदार रगचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक मिठूभाई, मौलाना जहांगीर नदवी, माजी महापौर अनिता सोनकांबळे, प्रल्हाद अवचार, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप भावडे, प्रेमानंद बनसोडे, TS Sugandhe, DR Jadhav, Gangadhar Kamble, Prashant Warkari यांच्यासह आदींची उपस्थिती होती. व्हिजन इंग्लिश शाळेत क्रीडा महोत्सवाची सुरुवात. 25 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर या कालावधीत आयोजित वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रिन्सिपल हर्षद पांडव, प्रमुख पाहुणे प्राध्यापक नागेश कान्हेकर सर यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी क्रीडाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच मुलांना क्रीडा हे जीवनाच्या अविभाज्य घटक असल्याचे सांगत खेळ भावना जपण्यास सांगितले. प्राध्यापक नागेश कान्हेकर सर यांनी विद्यार्थ्यांनी संघभावना जोपासून खेळांचा आनंद व्हावा असे प्रतिपादन केले. तसेच संघर्ष आणि एकटीचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी संस्था अध्यक्ष Santosh Kulkarni sir, unit head Manish Borgaonkar sir यांनीही मुलांना या प्रसंगी शुभेच्छा दिल्या. जिजामाता शाळेत संविधान दिन साजरा. सेलू शहरातील आंबेडकर नगर येथील जिजामाता शाळेत आज दिनांक 26 नोव्हेंबर मंगळवार रोजी भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक रवींद्र पाठक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. 20 विद्यार्थ्यांनी संविधानाचे उद्देशिकाचे वाचन केले. विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व तसेच उद्देशिकामधील सर्व बाबी मंगेश शेळके यांनी सांगितले. कार्यक्रमाचा समारोप 26/11 मधील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काडे विजयमाला यांनी केले, तर आभार खापर कुंटीकर कृष्णकांत यांनी मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.